आपण पाहताय News18 Lokmat. आणि ज्यांनी आत्ताच टीव्ही लावलाय त्यांच्याकरता पुन्हा एकदा माहिती, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar हे स्वतःहून EDच्या कार्यालयात जाणार होते, मात्र EDच्या कार्यालयात जाण्याचा निर्णय आपण स्थगित करत असल्याचं स्वतः Sharad Pawar यांनी काही वेळापूर्वीच सांगितलं. आणि विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात आपण. विवेक, जे कार्यकर्ते या सगळ्या परिसरात आले होते Sharad Pawar यांना पाठिंबा देण्याकरता, ते आता परतायला लागलेत का? त्यांचं काय म्हणणं आहे?
मिलिंद, अजूनही काही कार्यकर्ते इथं आपल्यासोबत आहेत. विद्याताई चव्हाण आहेत, ज्येष्ठ नेत्या. ताई, काय भावना आहेत? Sharad पवारांनी आज घोषणा केली की ते EDच्या कार्यालयात जाणार नाहीत, काय प्रतिक्रिया आपली?
या ठिकाणी मुंबईचे पोलीस कमिशनर आणि जेव्हा त्या EDनेही सांगितलं की आम्ही तुम्हाला बोलवत नाही आहे म्हणून, तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आज मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातनं कार्यकर्त्यांचा ओघ जो मुंबईला लागला, त्यांनी संबंध जे कामावर जाणारे लोक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि म्हणून पवार साहेबांनी हा निर्णय स्थगित केलेला आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बारामती आणि पुण्याला जो पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याला व्हिजिट देणंसुद्धा साहेबांच्या दृष्टी फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून तिथे ताबडतोब आता साहेब निघणार आहेत आणि संपूर्ण मुंबईकडे येणारे पवार साहेबांच्या घराच्या दिशेने येणारे रस्ते हे ब्लॉक झालेले आहेत. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांना डिटेन करण्यात आलेले आहे आणि कुठल्याही प्रकारच्या मुंबईला वेठीला धरायचं नाही.
त्या निमित्ताने पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी, नव उत्साह दिसला.
नवसंजीवनी आमच्यामध्ये कायमच असते, परंतु आता पुन्हा निर्माण झालेली आहे, कारण भाजपने जे ब्रह्मास्त्र वापरलेलं आहे त्याचा उपयोग त्यांनी पवार साहेबांवर केल्यावर स्वतः भाजप भस्म झालेला आहे. आता चिदंबरम असतील, राज ठाकरे असतील, अनेक लोकांना EDच्या ज्या म्हणजे पोरखेळ जो मांडलेला आहे तो त्यांनी आता ताबडतोब थांबवावा, ह्याच्यातनं त्यांना निश्चितच सबक शिकायला मिळालेलं आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अशी भाषा बोलत नाहीत, पण ते भस्म आणि अस्त्र अशा गोष्टी वापरत आहेत. बघू आता Sharad Pawar.
कारण त्यांना जी भाषा कळेल त्याच्यातच बोललं पाहिजे ना. महाभारत आणि रामायणाचे जे ब्रह्मास्त्र आहे ते आम्ही वापरले त्यांच्यावर, त्यांनी आमच्यावर वापरलं तर त्यांना भस्म करून टाकलेलं आहे आम्ही.
बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसने पवारास्त्र आज वापरलंय असं म्हणावं लागेल. मिलिंद.
निश्चित विवेक, त्यामुळे स्वाभाविक आहे परिस्थिती बदलते आणि राजकारण बदलतं तसे शब्दही बदलले जातात आणि कृती तर काय पडद्यामागे होत असेल आता तेही आपल्याला माहिती नाही. पण विवेक, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य त्या निमित्ताने. दुपारी 2च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक मोठी बातमी हाती येते ती म्हणजे ही सर्व कारवाई ही राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचंही Sharad Pawar यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. Sharad Pawar यांनी काही वेळापूर्वी माध्यमांशी बातचीत केली. EDनं चौकशीसाठी येऊ नये असं पत्र पाठवलं, तशा प्रकारचा मेलही केला. यानंतर मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी सुद्धा Sharad Pawar यांची भेट घेतली. त्यामुळे तूर्तास EDच्या कार्यालयात जाणार नाही, EDच्या कार्यालयात जाण्याचा निर्णय आपण स्थगित करत असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलंय. पण त्याच वेळेला ही सर्व कारवाई राजकीय हेतूनं प्रेरित आहे असं सांगायलाही Sharad Pawar विसरले नाही.
त्यामुळे आज काल Sharad Pawar यांनी जेव्हा जाहीर केलं होतं की ते EDच्या कार्यालयात जाणार, त्यानंतर राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. मात्र आता Sharad Pawar यांनी हा निर्णय स्थगित केला आहे. यासोबतच बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या बातम्यांसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.